MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
शेळवण्याला तुमचा आदेश आहे का?
आजपर्यंत किती विनंती करताय?
शेळवण्याला आदेश आहे का तुमचा?
शेळवण्याला वाचवायचा का प्रयत्न तुमचा?
शेळवण्याला आदेश आहे का?
आता वाचवलं मी, लगेच वाचवलं.
मग आता तुम्ही का फोन लावा ना.
चौकशीचा भाग आहे, हे बघा, हा चौकशीचा भाग आहे, मी चौकशी करेन.
लावा ना, लावा त्याला, लावा लावा. नाही नाही नाही.
ठीक आहे, आता तुम्ही एवढं बोलताय, तुम्ही बोलताय हा कसे आले, काय आले, मी चौकशी करून
नाही नाही, चौकशी
नाही, नाही, असं म्हणल्यावर प्रश्न चाललाय. तुम्ही ग्रामपंचायतीची बॉडीतील लोक आहेत, सदस्य आहेत, अशी चौकशी
आमच्यावरती कारवाई करा. आमची बॉडी बरखास्त करा, काही अडचण नाही.
चौकशी आमची जे होईल ते होईल. चौकशी आमची, जो जबाबदार असेल, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
द्या लेखी.
नक्की.
द्या लेखी.
आता एवढं रेकॉर्डिंग केलं ना?
नाही नाही, लेखी द्या आता, चला.
काय
खिशात पेन आहे की?
काय करत मी देत नाही, काय करत नाही हालत, आम्ही बसतो. आम्हाला काय काम आहे? आम्हाला काय काम आहे? उगा काय तर तुमचं आम्ही ऐकतो, गप असं नाही. पण मी चौकशी करतो म्हणलं.
तू बाकीच्या गोष्टी बोलू नका आम्हाला. सगळ्यात गोष्टी तयार आहे आमची.
त्यांना माहित आहे नाव कोणाचं आहे. ह्या दोघाला माहित आहे नाव. ह्या दोघाला माहित आहे कोण कोणाचं नाव आहे ह्या दोघांना.
नसते. प्रशासन काय चौकशी करायची पद्धत अशी नसते. कामकाज करायची पद्धत अशी नसते.
रावसाहेब, तुम्हाला जर कामकाज करायची ही परिस्थिती नसती म्हणताय, तर मग एवढी यंत्रणा कशासाठी राबली? एवढी यंत्रणा कशासाठी राबली? कशासाठी राबली एवढी यंत्रणा रावसाहेब?
मी चौकशी करतो, मी चौकशी करतो मी.
अहो, आम्हाला खरोखर ऐका, असं बी हाल आता भोगले आहे आमच्या शेतकऱ्यांना, तसं बी हाल भोगले आहे. 5 वर्ष झालं हेच भोग भोगतोय मी. ग्रामपंचायत चालवताना, प्रशासन चालवतोय आम्ही बी. आम्हाला परिस्थिती इतकी वाईट आहे, रोज सामोरे जावं लागतंय. वाईट परिस्थितीला रोज सामोरे जातोय आम्ही. कंटाळून गेल्यावर घर चालवलेलं
तुमच्या भावना कदर करतोय मी. जिल्हा परिषद काम आहे, माझ्या लक्षात आलं. इथं काम आहे, बीडीओचं ऑफिसचं काम आहे, पैसे वसूल जाते होतात, हे सगळ्या गोष्टी घेतल्या त्यांनी मला सांगितलं.
छटूर मटूरचा आदेश पाळून आला वय रे. तुमचा आई बाप नाही तर का शेतकरी? हा.
ती चोरावणी कसं काय बसले? चोरावणी का बसले?
अरे, तुमचा बाप, आई, काका, मामा कोणतरी असेल ना.
नाव सांगा ना मग कोण.
हा?
हो, शेळवण्याला स्पीकर ऑन करून फोन लावा, त्याचा काय संबंध नाही इकडे.
बोलवा की त्याला, ज्याने तुम्हाला आदेश दिला त्याला बोलवा ना.
आमचं कोण वैरी आहे बघू द्या की शेतकऱ्याचं.
ए, मुसीबत मध्ये अडकला ना तुम्ही, बोलवा ना त्याला, बोलवा. ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा चोर, ही चोर भाडे. माझा व्हिडिओ नीट घ्या. ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा देताना पैसे घेते.
100%
माझा आला इथं शेतकऱ्याच्या उरावर बसायला. हा? काय झालं तुझं? हा? 10 रुपये घेतल्याशिवाय, 20 रुपये घेतल्याशिवाय उतारा देत ना कुत्र्यानं. तुम्ही शेतकऱ्याचे हाल करताय. हा, टॅबला खाल्लं नोंदीला पैसे घेतल्याशिवाय नोंदी करत नाही. हा? अरे कुत्र्यानं तुम्हाला जन्म शेतकऱ्यानेच दिलाय ना. मादरच्या तो ना.
इथलं नाही तर मग इथं आलाय कशाला तुम्ही?
हा?
तुम्ही आला एवढे.
ए, नालायक. एका ठोक्यात रगत ओढत ना रगत पाडीन मादरचोद. पुन्हा जर बोलशील तर कुत्रिया. तू काय समजतोय? तू कोणाच्या आदेशाने आलाय? तुला तहसीलदारचा आदेश नाही ना काय नाही. तू कोणाच्या आदेशाने आलाय रे कुत्रिया?
साहेबांनी तर दांडकं काढलं होतं, दांडकं.
ए, पोलीस आहे का? अरे ए ए ए बहिणचोद, तू कोण पोलीस आहे का? तू शेतकऱ्यावर दांडकं उघडणार तू कोण? ए, कुत्रिया.
बोलायला लागलो तर म्हणते तू का बस. सुशांत दांडकं जाऊ.
ही दांडक, ह्या दांडक्याने साहेबांनी हाणायचा प्रयत्न केला ह्या आईनी गेलं.
ए सुशा, ए ए सुशा, ए ए ए बाई चोर.
नाव सांग म्हणा त्याला.
ए सुशा, ए तू इकडे ये. बाई चोर जमा घे.
तुम्ही जो आदेश केलाय तो आदेश सुद्धा आम्हाला मान्य असेल. आम्ही चुकलोय 100%. आम्ही तुमची ह्या बाबतीत माफी मागू की आम्ही तुम्हाला गट घालून दिला नसेल पत्र, हे गोष्टीचं आम्हाला मान्य आहे. पण आमची एकच गोष्ट आणि एक आम्हाला मान्य आहे की तुम्ही आम्हाला आता सांगायचे ह्या व्हिडिओ मध्ये रास्त, तुम्ही जर आदेश केला असेल तर तुम्ही आदेशच केला म्हणून सांगायचं.
अरे बाबा, इनके आदेश के ऊपर मैं काम नहीं
तुम्हारा नहीं मैडम,
आपका नहीं मैडम, आपको हम सलाम करते हैं.
आपका
आपके ऊपर कोई हमारा दोष नहीं.
उनको बोलने दो, उनने उनको आदेश दिया है क्या?
रेवेन्यू का ये इलाका इनका है ये.
तर आम्हाला आणि तक्रारदार जो असेल कुणी तो तक्रारदार का त्याला कोणाचा फोन गेला, आम्हाला ह्या गोष्टी पाहिजे आता की त्याला कोणाचा गेलाय आणि
हे करा की फोन लवकर, नाही तर काय करणार बरं का तुम्हाला आता एक सांगतोय, तुम्ही फोन करून घ्या बोलून कोण कोण केलं काय ते.
तुम्ही आदेश दिला का साहेब?
त्याने कोणाचा पालन केला आणि तो आमच्या सर्कल मध्ये आहे का?
नाही म्हणून सांगितलं. हो, तुम्ही दोघं पुढे या, चला. तुम्ही शेळवण्याला फोन लावा द्या, चला शेळवण्याला फोन लावा आणि शेळवण्याला विचारा तो आम्हाला कशा पाय सांगितलंय म्हणून.
लावा साऊंड ओपन लावा लावा. ही मुसीबत मध्ये तुम्ही आणलाय. ऐका ऐका,
त्याला बोललो की तुम्ही सगळं मगाशी बोललो.
मुसीबत तुम्ही कुणावर आणली? त्यांच्यावरती मुसीबत आणली.
बोलतो पहिलवान, मी पहिलवानशी बोलतो, तुम्ही ऐका.
आज थांबा ना, मी चुकीचं हो, मी
आम्ही बी काय आहे,
बोलते ते बरोबर आहे,
चुकीचं
आम्ही बी
पहिलवान
रावसाहेब, माझं जर चुक
अधिकारच आहे.
पहिलवान बोलते ते बरोबर बोलते.
हो रावसाहेब, मी चुकीचं बोलत असेल तर साहेब माझ्याकडे तर लगेच हातकडी घालायची. तुमच्या कायद्यानं जे असेल ती मी मान्य करायला पाहिजे. कायद्यानं मी तुम्हाला चुकीचं काय बोलणार नाही. माझं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायतचं काम चालू होतं, ग्रामपंचायतची रितसर रॉयल्टी कट होती, त्याचं पत्र तुम्हाला आम्ही देऊन काम चालू केलंय. ह्या कामावरती तक्रार झाली, ज्या तक्रारदारानं तक्रार केली त्यांनी मग शेळवण्याला केली. शेळवणे काय माझ्या सर्कलचा नाही, माझ्या सर्कलला फिरमे साहेब आहेत, फिरमे साहेब आहेत.
त्याला सस्पेंड करायचा, सगळे ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नाही त्याला सस्पेंड करायचा ह्यांच्या आदेशावर तुम्ही शेळवण्याला, तर नाहीतर आता आम्ही कुलूप लावून आंदोलन करणार.
हा, तर आमचं मत आहे की त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. खोटं तुम्हाला पाठवलंय, त्याच्यावरती कारवाई जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमचं हे प्रकरण मिटत नाही. आम्हाला तुम्हाला काय कारवाई करायची ती करू शकता.
गाडी हलून देणार नाही आम्ही. आम्ही तुमच्या ऑफिसवरती कुलूप लावून आंदोलन करत बघा.
हा, त्याला बोलवा, त्या सुजित शेळवण्याला इथं बोलवा. काय सुजित शेळवण्याला इथं बोलवून घ्या, त्या मुसीबत मध्ये घ्या बोलवून.
अरे थांब की, कामात आहे 5 मिनिटं.
तो कोण तहसीलदार झाला का कलेक्टर झाला, तो सर्कल एक तो आदेश काढतो आणि इतकी मोठी अधिकारी इथपर्यंत आले. आज प्रांत मॅडम आल्या त्या, DYSP madam आल्या त्या,
ह्या अधिकाऱ्यांना का त्रास तुमच्या ह्याच्यामुळं?
तुम्ही जे बोललाय ना ते बरोबर आहे.
रावसाहेब आले. ऐका, आमचे हात जोडून आणि शेतकऱ्याच्या वतीने कळकळीची आणि गावकऱ्याच्या वतीने कळकळीची विनंती आहे. आमच्याकडनं चुकीचं असेल 100% आम्ही तुमचं पाय धरू, 100% सगळ्या अधिकाऱ्यांचा आम्ही पाय धरू. आम्ही तुमचा आदर करणार आहे, प्रशासनाचा बी आदर करणार आहे. परंतु ही जी काय गोष्टी आज तुमच्या नोकरीवर आलेले गाडांतर आहे आणि हे सगळं गोष्टी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रालयात जाणार, माहितीसाठी सांगतो.
तुम्ही फडाफडा दोघं बोला. आजी दादा ह्या कुठे 3-3 मिनिटं बोलले तर म्हणजे ह्याच्यात इंटरेस्ट घेणार तुमची दोघांची बी नाव आहे ती सस्पेंड करणार.
हा हा, तर आदेश आम्हाला फक्त रावसाहेब ऐका, आम्हाला कृपा करून रावसाहेब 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 माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही जर सस्पेंड करणार तर बोला.
हात जोडून मी तुम्हाला एक भीक मागून सांगतोय की शेळवण्याला तुमचा आदेश
राहू
नाही नाही नाही
आहे का?
पैलवान, आजपर्यंत किती विनंती करताय, किती
मग
शेळवण्याला आदेश होता का
पैलवान हे
नाव सांगा ते.
तुमचा?